काल रातपासून मस्त पाणी येत आहे,
आज सारखं पाणी दिलं काय रोज.
अजिबात बंद नाही झाला.
तसा जाता सारे पाण्याचा. थांब, पाण्याची सुट्टी आहे का काय तर फोन लावतो. आधीच तू जेवून टाक म्हणते तर जगा काय इरबर उपाशी राहायला लागतंय. हा?
आता इस्तो शेकणी चालू आहे आणि यूट्यूब चॅनलही बंद होणार आहे पुढच्या महिन्यात बारा तारखेला, बारा तेरा तारखेला. तर चला म्हणलो काहीतरी आता कांडाच करून टाकू. बराच काय आहे जे मनातला बोलायचं आहे आणि बंद झालं तर त्यात काही मोठा विषय नाही आहे म्हणा तेवढा, पण मनातला निघला पाहिजे बाहेर. तर आता पहिलं सुरुवात स्वतःपासूनच केला तर चांगला राहील असं वाटतंय. काय बोलू काय नाही, काही पटतच नसेल. तर माझी नाव ठेवणी तर काही झाली नाही, तर नावं लोकांनी भरपूर ठेवली आहेत. ज्याला जसा वाटला तसा, जसा दिसला तसा, काही कर्मामुळे तर काही असेही मनाच्या शांतीसाठी ठेवलेले नावं भरपूर आहेत. तो तर काही मोठा विषय नाही नावाचा. आणि माणूस जन्माला आल्यावर कसा कर्म करणेस आहे आणि कर्म पुण्याचेच होतील हा शक्य नाही आहे. कधी पाप तर कधी पुण्य. असा नाही म्हणत आहे मी का मी चांगला आहे आणि समोरचा वाईट. मीही वाईट आहे, समोरचाही वाईट आहे, समोरचाही चांगला आहे आणि मीही चांगला आहे. मी काही स्वतःला चांगला असा वगैरे काही नाही, ज्याने जसा बघितला तसा.
आणि स्वतः विशेष सांगत आहो तरी कसं का हा हाताला लवारा सुटल्यासारखा लागत आहे. तर कसा आहे, नशिबानं साथ दिला तर मेहनतही दिसते आणि नाही दिला तर मेहनत केल्यावरही काहीच नाही भेटत. सगळा खेळ तर नशिबाचाच आहे. बऱ्याचशा ठिकाणी मेहनत करूनही काही भेटत नाही, हे तर एक माहीतच आहे आता प्रत्येकालाच. विचार तर करतो का इथंच आपला बहु समाधान आहे, पण या सोशल मीडियामुळे अजून अजून पुन्हा स्वप्न नवीन उजागर होतात, उजागर नवीन नवीन सोशल मीडियावर जे दिसते आपल्याला ते आपल्याला इच्छा प्रकट होते आपली बघण्याची, पाहण्याची, फिरण्याची आणि मन मोकळ्या मनाने जगण्याची. तसं तर ट्रेंडिंग व्हायरल व्हायचं असतं आजपर्यंत, तर ट्रेंडिंग हॅशटॅग्स, ट्रेंडिंग आयडिओ वगैरे लावून तसाही झाला असता, पण चला म्हणलो आता इथं तरी कमसे कम स्वतःचा करायचा. तर पहिलं शायरी वगैरेच बनवत होतो, तेवढा काही व्हिडिओचा ब्लॉगिंगचा काही विषयच नव्हता. मग कामाधंद्यात लागल्यावर इकडं तिकडं त्या शायरी वगैरे काही बनवायचं मग काही मूड नाही राहिला. आणि मग गाणे वगैरे लिहायला धरलो, ते प्रसंग असे आले, त्या प्रसंगातून गाणे काही निवडलो. जसं आता घर पेटला मागल दोन हजार बावीसमध्ये, तर तेव्हा एक पहिलं गाणं बनवलं होतं, तर तेव्हापासून गाणे वगैरे बनवायला लागलो. आणि त्यातच मग आता व्हिडिओ वगैरे असेच बरेच मोठे मोठे टाकायचे, तर काही व्ह्यूज वगैरे काही तेवढ्या येत नव्हता. आणि कसं आहे, सोशल मीडिया म्हणलं तर पब्लिकच्या सपोर्टशिवाय, म्हणजे लोकांच्या सपोर्टशिवाय काही होतच नाही. तर आता बंदच व्हायचं आहे, तर विचार केलो चला आपल्या मनातला काढून टाकावा सगळा राग, राग प्रेम हे सगळा काही.
आणि मग कायमचं बंदच करून टाकायचा. तसं बंद फक्त यूट्यूबच होईल म्हणा, यूट्यूब चॅनल आणि फेसबुक होते वाटते, त्याचाही काहीतरी लिमिट राहते ना. इंस्टाग्रामचा तर काही लिमिटच नाही आहे का, एवढा केला तर तेवढा भेटेल, तेवढा केला तर तेवढा. तर इंस्टाग्रामवर चालूच राहील म्हणा. आणि कसं एक सर्वसाधारण नाही तेवढा देखणं वगैरे काहीच नाही, आपण आपल्यातच खुश, नाही कुणासाठी आणि नाहीच कुणासाठीच. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं नाही म्हणणार मी का तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा किंवा फॉलो करा, नाही. तुमची इच्छा असेल किंवा नसेल तरी नको करा किंवा करा, त्यात काही मोठा विषय नाही आता. आणि कसा दुःख आणि सुख तर प्रत्येकालाच आहे, असं नाही का त्याला सुख आहे ना मला दुःख आहे. कधी कधी मलाही सुख आहे, कधी कधी त्यालाही सुख आहे, कधी कधी मलाही दुःख आहे, कधी कधी त्यालाही. हा प्रत्येकालाच लागू आहे सुख दुःख आणि प्रत्येकाच्या जीवनात आहे आणि तो पाहिजेच म्हणा, नाहीतर घडल घडल तर कळल म्हणतात ते कशाला म्हणतात त्यासाठी.
ती हा येते काय एवढा जागा तिकडे नाही काँग्रेसच्या बरोबर जाणं भाषा वावरात आहे माणसं आलं तुमचा नाही बुडं म्हणा.
हा वावर नाही बुडं, पण वावराकच जाताना ये ना.
हे जातात हे का जातात तरी आमच्या वावराचं ते अंग आमच्या वावराचं.
पाणी आला दोन दिवस न पूर राहील तीन दिवस.
आणि
पण ना भाई गाडी घेऊ पण ना लाल. चौथ्या गेरव घे, चौथ्या गेरव टाक, गेर टाक, वाढव पुरी फुल कर, रेस फुल कर ना बे.
होते होते ते पेट्रोल सरळ. दवाखान्यात आलो होतो, सरकारी दवाखान्यात आलो होतो, भाषेला आणलं होतं. आता ही माझी तिसरी फेरी हो. आता आईला आणलो. बोलणं, चालणं, लिहिणं, वाचणं, नांगर, बैल, घोडा, गाडी, ट्रॅक्टर मला शिकवणाऱ्या सगळ्या गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हा हा हो, मेन रोड बंद नसे.
किती पाणी असेल?
तो इकडंच नसे आला का रे पेट्रोल पंपाच्या इकडं त्या त्या टोल्यावरच्या फाट्याजवळ?
अरे यातलं या उराच्या पाण्यातून आलो मी.
हा, ते टोल्यावरच्या ह्याच्यात
दोघं जण टाकून होतो आम्ही संगीताशी. तिथे बसून गेली ट्रॅक्टरवर आणि मी आणली बैल ही बीड भरून.
ते तीच गेलास का हो ते कंबर पाणी
हा बे मोडी मोडी व त्या मोडी बरं आता नसे कंबर कमी आहे.
हो ते नाही तर का होते ते ती आता मग त्या मोडीवर नाही तर का खाल नसे
मग जास्तीत जास्त एवढा
पाणी आटच तर नाही का का अजून चार दिवस?
मांडी भरच्या वर ना
हा,
मांडी
चार दिवस पाणी आटच तर नाही का का म्हणतो? हा,
शेराडी आहे का तुमची? कसं काय का?
सराडी सराडी आहे कोठी का तर समान
हा, दवाई मारली आहे का पारीला?
काहीच नसे मारला ते परे बिरे गेले आता चिवारले नसतील.
हा नाही बे, दवाई मारली होती का पारीला?
हो झाले ते सवानस, तुरी बिरी पुऱ्या गेल्या त्याच्या दंडातल्या.
मस्त लावायला जमते आता ना.
आता लावायला मस्त जमते.
घेऊन टाकायला त्याच्यात लावून द्या आता. बोनती करू आहे ना.
हम्म.
इकडं आहे आमचा दंड, तो बुडला आहे पूर्ण. बऱ्याचशा लोकांचे दंड धुरे परे सगळे खराब होऊन राहिले या पाण्यामुळे. आता सुरुवातीला तर चांगला वाटतो पण नाही का, ते म्हणतात ना कर्म करा ना जगा, तसे सारखाच.
मेरे लिए पैरों की धूल समान है।
नवीन वर्षाचा पहिला सण आकाडी, हार्दिक शुभेच्छा.